अकोला जिल्ह्यातील बाळापूर शहराजवळ असलेल्या हिंगणा रोडवरील शेत शिवारात शिकाऱ्यांनी शिकारीसाठी लावलेल्या ट्रॅपमध्ये एक 2 वर्षाचा बिबटा अडकल्याची घटना घडली असून बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी वनविभागाची पथकं घटनास्थळी दाखल झाली आहे. बिबट्याला ट्रँक्युलाइज करून पिंजऱ्यात जेलबंद करण्यात आले आहे. दरम्यान ट्रॅप लावणारे शिकारी कोण, त्यांचा शोध वनविभाग घेईल काय, असा प्रश्न विचारला जात आहे.
तुम्ही पाय काढा, थांबा, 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 तुम्ही पाय. एक मिनिट, एक मिनिट. हो, हे खाली कर. हे पकड, हे पकड. थांबा, थांबा, हे पाय काढा. काढा, काढा. काढा, काढा हे.
अकोला जिल्ह्यातील बाळापूर शहराजवळील हिंगणा बाळापूर मार्गावर असलेले शेत शिवारामध्ये एक बिबट्या शिकाऱ्यांनी लावलेल्या ट्रॅपमध्ये अडकला. एक 2 ते 2.5 वर्षाचा हा बिबट्या असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेची माहिती गावकऱ्यांनी वनविभागाला दिली असता अकोला वनविभागाच्या पथकाने घटनास्थळी पोहोचून ट्रॅपमध्ये अडकलेल्या बिबट्याला काढण्यात आले. बिबट्या आक्रमक असल्याने त्याला फिजिकलरित्या रेस्क्यू करता आले नाही. फिजिकलरित्या रेस्क्यू करताना एका कर्मचाऱ्याला बिबट्याची नखं लागल्याची घटना घडल्याची माहिती सुद्धा मिळाली आहे. सदर जखमी वनकर्मचाऱ्याला अकोला जिल्हा सामान्य रुग्णालय येथे उपचारासाठी पाठविण्यात आले आहे. ट्रॅपमध्ये अडकलेल्या बिबट्याला रेस्क्यू करण्यासाठी बुलढाणा येथील वनविभागाच्या रेस्क्यू युनिटला पाचारण करण्यात आले असून रेस्क्यू युनिटचे शूटर यांनी पशुवैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार इंजेक्शनमध्ये बेशुद्धीचे औषध भरीत ट्रॅपमध्ये अडकलेल्या बिबट्याला बंदुकीच्या साहाय्याने डॉट मारून बेशुद्ध केले. या पश्चात वन कर्मचाऱ्यांनी ट्रॅपमध्ये अडकलेल्या बिबट्याला जाळ्यातून मोकळं करीत पिंजऱ्यात जेरबंद केले. त्याला वैद्यकीय डॉक्टरांच्या सल्ल्याने जंगलात सुखरूप सोडण्यात येणार असल्याची माहिती वनविभागाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली आहे. यावेळी अकोला प्रादेशिक वन विभाग, वन विभागाचे फिरते पथक तसेच बुलढाणा येथील रॅपिड रेस्क्यू युनिटचे कर्मचारी, अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान शिकाऱ्यांचा शोध घेण्याची गरज व्यक्त केली जात आहे. RRC न्यूजकरिता सुरेश राठोड, अकोला. Captain Subhash Nirmale career academy, प्रवेश म्हणजेच यशाची गॅरंटी. गरीब होतकरू मुलांचे स्वप्न साकार करणारी महाराष्ट्रातील नंबर 1 अकॅडमी. मुख्य मार्गदर्शक कॅप्टन सुभाष निर्मळे यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रशिक्षण. 12 वर्षात हजारो विद्यार्थी यशस्वी झालेत. आमच्याकडे या आणि ग्राउंड पासची पूर्ण गॅरंटी. अकॅडमीचा 400 मीटर रनिंग ट्रॅक व प्रॅक्टिस, 30 वर्षाचा सैन्यातील खेळाडू व प्रशिक्षित अनुभव असलेले, 14 राष्ट्रीय पदक प्राप्त, एशियन पदक विजेते, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळाडू घडविण्याचा अनुभव असलेले नामांकित कॅप्टन सुभाष निर्मळे यांचे मार्गदर्शनात घडतो विद्यार्थी. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. सरकार मान्य कॅप्टन सुभाष निर्मळे करिअर अकॅडमी, कानशिवनी, तालुका अकोला. ग्राउंडची तयारी व जेवण तसेच राहण्याची उत्तम व्यवस्था.
मोबाईल नंबर 9623983666, 9623987666, 7276963136.
माझं नाव रोहिणी खंदारे. मी हिंगोली जिल्ह्यातून आलेली आहे. मी सर्व ठिकाणी फिरलेली आहे, अकॅडमी बघून आलेली आहे, पण तिथे 100% रिझल्ट देईल असं ते बोलत होते सर. पण आपले इथं आले, सर म्हणत आहे 100% तुमच्याकडून मेहनत करूनच घेईल. हे वाक्य मला खूप त्यांचं पटलं. त्यामुळे.